दारू विक्री करायची असेल तर पाच हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा कारवाई होईल असा दम भरत panhala तालुक्यातील बोरिवडे इथल्या पोलीस पाटील भरत सूर्यवंशी यानं संबंधित विक्रेत्याकडे लाचेची मागणी केल्याचं उघड झालं. या प्रकरणी तक्रार दिल्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून त्याच्यावर कारवाई झाली. कोडोली पोलिसांनी सूर्यवंशीला अटक केली आहे.
Panhala तालुक्यातील बोरिवडे गावात चोरी छुपे देशी दारूची विक्री सुरू आहे. याबाबत कोडोली पोलिसांकडे तक्रार अर्ज आल्याचं सांगत बोरिवडे गावचे पोलीस पाटील भरत सूर्यवंशी यानं देशी दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीकडे पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत दारू विक्रेत्यानं थेट Kolhapur आतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्याकडे तक्रार दिली. या तक्रारीची पडताळणी करण्यात आली. त्यावेळी पंचांच्या समक्ष तडजोड होऊन तीन हजार रुपयांच्या लाचेची मागणी पोलीस पाटील भरत सूर्यवंशी यानं केल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून कोडोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, हवालदार अजय चव्हाण, सुधीर पाटील, कॉन्स्टेबल कृष्णा पाटील यांनी पोलीस पाटलाला ताब्यात घेऊन कोडोली पोलिसांच्या स्वाधीन केलं. दरम्यान कोडोली पोलीस ठाण्याच्या एका हवालदाराचाही या प्रकरणात समावेश असल्याची चर्चा सुरू होती.